नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज. आज आपली माणदेश न्यूजची टीम आलेली आहे आमच्याच शिवशेजारच्या गावामध्ये, म्हणजेच परकंदीवरती. परकंद संमिश्र वातावरण बघताय. मराठा क्रांती मोर्चाची जी लढाई चालली, म्हणजे शेतकऱ्याचे जे गरीब पोरं आहेत त्यांची लग्न व्हायना ते, किंवा पोरं तुमची हुशार आहे ते अभ्यास करते ते, पण अभ्यास सगळ्यात जास्त तुम्हीच करायचा आणि पैसे बी सगळ्यात जास्त तुम्हीच भरायचं. तर ह्या विषयावर काय सांगचाल तुम्ही?
ह्या विषयावर काय, आरक्षण दिलंच पाहिजे. आरक्षण आहे तर सगळं आहे.
हा आरक्षण भेटलं तर नोकरीमध्ये आपल्याला
नोकरी भेटेल, शिक्षणात सवलती भेटतील.
आता समजा तुमच्या आता जरांगे पाटलांनी सांगितलंय 29 तारखेपर्यंत पाडायचं का उभं राहायचं हे ठरवायचंय. जर जरांगे पाटलांनी जर इथनं मराठ्याचा उमेदवार दिला तर त्याला तुम्ही मदत करणार काय?
100%.
मदत तुमच्याच समाजाचा आमदार झाला पाहिजे आणि तो मराठा क्रांती मोर्चाचाच पाहिजे.
हो, 100%. मराठा क्रांती मोर्चाच पाहिजे आणि त्यांनी जर एखाद्या ओबीसीतला जरी उभा केला तरी त्यांनी सांगितलं त्यांनाच देणार आम्ही.
ओके, म्हणजे जरांगे पाटीलांनी जर ओबीसीतला उभा केला तर देणार.
जे सांगतील
आता तुम्ही बरेच
मराठा क्रांती मोर्चाच पाहिजे आणि त्यांनी जर एखाद्या ओबीसीतला जरी उभा केला तरी त्यांनी सांगितलं त्यांनाच देणार आम्ही.
ओके, म्हणजे जरांगे पाटीलांनी जर ओबीसीतला उभा केला तर देणार.
जे सांगतील
आता तुम्ही बरेचसं बघताय माण खटावमध्ये बरेचसं नवरदेव गुडघ्याला बाशिंग बांधून तयार आहे. मी नाव काय कुणाचं घेणार नाही. बऱ्याच जणांचं कार्यकर्ता मेळावा चाललाय. त्याच्यानंतर कसलं भोजन म्हणतात त्याला, ते प्रीती भोजन म्हणून एक गावागानाच्या गाड्या भरून तिथं बोलावतात. एखाद्या ठिकाणी दहिवडीचा हॉल बुक केला जातोय, कधी वडूज मध्ये, कधी पड्याल कातर खटावला. तर अशा नेत्यांना तुम्ही भीक घालणार का जरांगे पाटलांनी जर सांगितलं तर?
उभं सकट नाही करणार.
त्याला तुम्ही गावात सुद्धा येऊन देणार नाही.
नाही नाही, उभं सकट नाही करणार. हे मराठ्याचा असून यांचा फायदाच काय आहे?
बरोबर आहे. एवढं मराठ्याचं नेता येतं,
आवाज कोण उठवतो? कोणच नाही.
कोणच नाही. 15,000 20,000 मतं खात्यात, कोण 50,000 खातोय, परंतु शेतकऱ्यांच्या पोरांची किंवा मराठ्याची लढाई असेल त्यावेळेस ते उभं राहत नाहीत.
नसते.